माझं पिल्लू, माझं वासरू, माझ्या वासरूला लय मारले. एवढं मारायचं राहतंय का? मजुरीसाठी एवढं मारत्यात का? माझा बाळ, माझा पिल्लू, माझ्या पोटातलं बाळ. घरला येऊन धमकी देऊन माझ्या लेकराला कामावर नेऊन त्यांनी एवढं मारल्यात का? त्याची का लुस्कान केलत? काय त्याची लुस्कान केलत? कामावर कसं येणार म्हणून धरून नेऊन मारल्यात. मारून माझ्या घराभोवती आणून टाकल्यात. तिथून एक घंटाभरात माझं लेकरू चलत रांगत आलं. माझा बाळ.
सगळं.
येतं. तुम्ही डायल करा, हाय टाका व्हॉट्सअपला. हां, बोला मग.
माझं बाळ 8 रोज काम केलं.
फ्रॅक्चर झाल्यावर उचलू देत नाही, मार लागले.
मजुरी मागलं तर मजुरी देना गेले, मजुरी देना गेले तर मी म्हणले राहू दे बाबा, जाऊन त्याच्या कामावर म्हणले तर नाही नाही, मला हजेरी दिल्याशिवाय मी कामाला जाणार नाही.
तेच कुणा मारले ते सांग. आणि मारलं किती लांब राहू दे, किती बी लांब राहू दे, ते पैसे आहेत, ते पैसे मापला नाही म्हणा का?
त्यांना आले आणि का म्हणले, तुला कुठंच मी काम करू देणार नाही, तुझे हात पाय तोडतो, हातपाय तोडतो.
पैसे पैसे
म्हणल्यावर माझं लेकरू कामाला गेलं नाही भिवून. तर त्याने तसलं करून आज 2 दिवसात तर तसलं करून वाट लावून दिले. माझ्या बाळाला लई मारले त्यानं.
कुठं कामाला जात होता तुमचा मुलगा?
इथं लातूरला आलता कामाला.
सगळं.
कोणत्या गुत्तेदाराकडे होता?
ते पठाण सर म्हण काय, पठाण पाटील काय तर आहे त्यांचं नाव, त्यांनी आले. हा, मिराज पाटील आहे म्हण त्याचं नाव, मला तर काय माहिती आहे. मिराज पटेलकडे चाललो म्हणलं होतं लेकरानं.
किती दिवसापासून चालले होते?
महिनाभर करला तर पुन्हा ते काही पैसे देना गेला आणि मी जायना आई म्हणलं, मला घरी बायको पैसे मागलेल्या, मी जायना म्हणलं. त्यांनी म्हणलं तू कामावर चल, तुझ्या घरी पैसे देतो आणि पैसे द्यायचे नाही तर कामावर न्यायचे, दारू पाजवायचे, जेवाय द्यायचे आणि तिथंच पडून राहा म्हणते रात्रंदिवस.
फ्रॅक्चर झाल्यावर उचलू देत नाही, मार लागले. तेच कुणा मारले ते सांग. आणि मारलं किती लांब राहू दे, किती बी लांब राहू दे, ते पैसे
मग आता तुम्ही बॉडी ताब्यात घेणार आहेत का नाही?
घेणार नाही आम्ही.
आहेत, ते पैसे मापला नाही म्हणा का?
मला गुन्हा दाखल लेकराचा मजा झाल्याशिवाय मी घेणार नाही.
पैसे पैसे
मला काय केलंय, कसं केलंय, मला धावल्याशिवाय मी देणार नाही.
तसं त्यांना पण मामला बघायचा आहे.
माझ्या बाळाला मारल्यात का? त्याचं कधी बरं होणार नाही. माझ्या पोटातल्या बाळाला मारल्यात, त्याला 2 लेकरं आहेत.
आम्हाला गुन्हा दाखल झाल्याशिवाय बॉडीला अजिबात हात लावायचं नाही म्हणून.
आम्ही घेणार नाही आता. दोन लेकरं आहेत, दोन लेकरं आहेत त्याला.
न्याय भेटल्याशिवाय तर काहीच करणार नाही. कशामुळे मारले काय नाही सगळं पाहिजे.
त्यांनी मारतो म्हणून धमकी दिले तर मारलेच.
कधी दिली ती धमकी?
त्यानं 2-4 दिवस झाला घेतलं ते त्याला सोडत नाही म्हणले. मग त्यांनी गेले की त्यानं मारूनच पाठवून दिले 4 दिवसामध्ये.
फ्रॅक्चर झाल्यावर उचलू देत नाही, मार लागले.
पैसे मागल्यामुळं कामाचे आणि नाही इथं जीव.
तेच कुणा मारले ती सांगते.
मी रेश्मा तानाजी सोनकांबळे बोलते. माझे पती सेंटरिंगचं काम करत होते असं गुत्तेदारजवळ.
आणि मारलं किती लांब राहू दे, किती बी लांब राहू दे, ते पैसे आहेत, ते पैसे मापला नाही म्हणा का
मग ते मिरज पठाणजवळ त्यांनी कामाला जात होते. एक महिना झालं. त्यांनी मग दारू आणि जेवण द्यायचे, हाजरी देत नव्हते.
पैसे पैसे
मग आमच्या घरी म्हणायचे मी आणि हाजरी का आणत नाही तुम्ही, तर त्यांनी देत नाही म्हणले. 4-6 शनिवारी गेले होते त्यांच्या कामाकडं. त्यांनी म्हणू लागले मग मी हाजरी देणार नाही तुला आणि दारू आणि फक्त जेवण देणार, नाहीतर मग त्यांनी म्हणले मी दुसरीकडे कामाला जाणार. तर त्यांनी म्हणले मग तुम्ही दुसरीकडे जर कामाला गेला तर तुझे हातपाय मोडता आम्ही.
सगळं.
मग गेले त्यांनी शनिवारी त्यांना मंगळवारी आले घरला. तर मी म्हणले काय झालं हे असं, तर मिरज पटाने मारले म्हणलं मला. कसं काय म्हणलं, तर असं असं मारले म्हणले, मी कामाला नाही गेल्यामुळं मारले म्हणले, हाजरी मागल्यामुळं. आणि हे त्यांनीच मारलेलं आहे म्हणलं, हाताला पायाला सगळीकडे दंट्याने मार बसलेला आहे म्हणलं. मग नंतर त्यांची बोलीच बंद झाली. मग आता हे मी केस घेणारच नाही, मिटवणार नाही न्याय भेटल्याशिवाय. माझे दोन लेकरं आहेत, एक मुलगा मुलगी आहे.
फ्रॅक्चर झाल्यावर उचलू देत नाही, मार लागले.
की आता आम्ही तिघंच राहणार. आता आमचा नवरा तर गेला, त्यांनी घातले, पण हे मी घेणार नाही बॉडी न्याय भेटल्याशिवाय.
तेच कुणा मारले ती सांग.
आणि त्यांनीच मारलेला आहे.
आणि मारलं किती लांब राहू दे, किती बी लांब राहू दे, ते पैसे
त्यांनी मला बुधवारी सांगितले.
घरी आले होते का?
हा, घरी आले होते.
आहेत, ते पैसे मापला नाही म्हणा का
नाही नाही.
तर तुम्ही कसं आलो म्हणले मी, तर इथं दुकानापर्यंत सोडले म्हणले. मग त्यांनी आले तसंच.
पैसे
नाही नाही.
अगोदर घरला आले होते, चल म्हणले कामाला, जिंजामष्टी करत होते. मग त्यांनी म्हणले इथं मला काही करू नका, मी येतो कामाला म्हणले. मग गेले होते त्यांनी. मग मंगळवारी त्यांना मारून इकडं घरला दुकानापर्यंत पाठवलेत आमच्या गलीमध्ये. तिथून घरला आल्यावर मग त्यांनी मला सगळं सांगितलं, मारल्याला मिरजपटानेच मारले म्हणलं.
सगळं.
आणि हे मी त्यांनी धमकी सारखं देत होते म्हण, तू माझ्याकडेच कामाला राहा, दुसरीकडे जर गेलास तर तुला मर्डर करतो आणि तुझे हातपाय मी काम करू द्यायसाठी ठेवणार नाही म्हणून. ते सारखी 24 तास धमकी घालायची मग कामावर. आणि तुला माझ्याजवळ काम केलं तर फक्त दारू आणि जेवणच भेटेल म्हणायचे मग. अशी त्यांची धमकी होती मग सारखी.
मातंग समाजाचे तानाजी सोनकांबळे ह्या व्यक्तीला मेहराज पटेल व त्याच्या इतर 2-3 साथीदारांनी आमचा हा माणूस त्याच्या इथे कामाला होता आणि 4-5 दिवसापासून त्याला जबरदस्तीने कामाला नेत होता आणि जेणेकरून पगारही देत नव्हता.
फ्रॅक्चर झाल्यावर उचलू देत नाही, मार लागले. तेच कुणा मारले ती सांग. आणि मारलं किती लांब राहू दे, किती बी लांब राहू दे, ते पैसे आहेत, ते पैसे मापला नाही म्हणा का
बरोबर आहे का? हां, पैसे देत नव्हता, दारून जेवण फक्त एवढंच करत होता आणि पैसे मागाय गेलं की मारहाण करायचा.
पैसे.
अनेक वेळा त्यांना कामाला आम्हाला जायचं नाही असं स्पष्ट म्हणलं तरी पण मी घरून जबरदस्तीनं ओढून नेले.
आणि अमानुष जेणेकरून असं क्रूर, जसं आपण परळीला बघितलेलं आहे की अशी घटना की त्याच्या शरीरावर एवढे वार आहेत की आजही बघू शकता की त्याच्या शरीरातला एकही भाग असा नाही की त्याला लाकडाने, काठीनं, कशा कशानं मारलेत ते आपण सांगू शकत नाही. क्रूर म्हणजे क्रूर, त्या बिचारा एवढं एवढं म्हणजे मारहाण झाली ती तडपून तडपून त्यानं आपलं प्राण सोडलं, अशी अवस्था झालेली आहे. आणि त्याच्या मागे दोन लेकरं, एक मुलगा आणि एक मुलगी, आई वडील, प्रपंच आहे. मला सांगा, एवढा यंग माणसाला जर असं ह्या महाराष्ट्रात, ह्या देशात अशी जर अवस्था होत असेल, विशेष करून हा दलित आहे म्हणून, दलित आहे म्हणून मारहाण झालेली आहे विशेष म्हणजे, कारण की ह्या युगात जर माणूस आपण स्वतःचं काम करून जर पैसे मागायचा अधिकार नसेल तर जगावं कसं ह्या गोरगरिबानं, हा मोठा प्रश्न आहे.
फ्रॅक्चर झाल्यावर उचलू देत नाही, मार लागले. तेच कुणा मारले ती सांग. आणि मारलं किती लांब राहू दे, किती बी लांब राहू दे, ती पैसे आहेत ते पैसे मापलायला म्हणा कागदात
कारण की आपल्या मेहनतीचे पैसे सुद्धा भेटू शकत नाहीत आणि अशी अवस्था ह्या
पैसे पैसे
काय समाजाची काय भूमिका आहे आज सध्या?
महाराष्ट्रात आज जर आज आमची स्पष्ट भूमिका आहे, जर लवकरात लवकर ह्या 3-4 जेवढे आरोपी आहेत त्यांना अटक करावं आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल 302चा आता नवीन कलमानुसार जो कायदा आहे त्या कायद्यानुसार गुन्हा दाखल करावं, तरच आम्ही डेड बॉडी हातात घेणार आहे. अन्यथा आम्ही ह्या डेड बॉडीला आम्ही हात लावणार नाही आणि त्यांना अटक करावं, गुन्हा दाखल करावं आणि ह्या सोनकांबळे परिवाराला न्याय द्यावं, ही मातंग समाजाची भूमिका आहे.
या ठिकाणी उदगीरचा तानाजी जो सोनकांबळे यांचा खून झालेला आहे. गेल्या एक महिन्यापासून तो त्या इथल्या आपला ठेकेदार, उदगीरचे ठेकेदार त्यांच्याकडे कामाला होता, परंतु त्यांनी पैसे न देता दारू पाजून त्यांच्याकडून काम करून घ्यायचं, परंतु त्यांना आतापर्यंत पेमेंट दिलेलं नाही.
तेच कुणा मारले ती सांग.
मातंग समाजाची ही भूमिका आहे की त्या ठेकेदाराचं लायसन आहे का नाही, नसेल लायसन त्याच्यावर गुन्हा दाखल करून 302चा पूर्वीचा आणि आताचा जो असेल तो कायदा या पद्धतीनं त्याच्यावर गुन्हा दाखल करावा आणि त्यांना त्यांच्या ताबडतोब अटक करण्यात, नाही जर नाही अटक झाली तर त्यांना या ठिकाणी लातूर जिल्ह्यामध्ये मातंग समाजाच्या वतीनं आंदोलन छेडण्यात जाईल.
आणि मारलं किती लांब राहू दे, किती बी लांब राहू दे, ते पैसे आहेत ते पैसे मापलायला म्हणा कागदात पैसे पैसे
कारण का या माणसाने अगोदरच त्या 1974च्या कायद्याप्रमाणे बॉन्डेड लेबर ॲक्टप्रमाणे त्याच्याकडून काम करून घालण्यात दारू पाजून त्यांच्याकडून काम करून घेतलेलं आहे. म्हणून त्याच्यावर 1974 प्रमाणे आपला कामगार ॲक्टप्रमाणे त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला न्याय देण्याची प्रक्रिया करू.
सगळं
नाही केलं तर या ठिकाणी आम्ही बॉडी काय हातात घेणार नाही.
काय झालंय का, कशामुळे तुम्ही आज इथं काय भूमिका घेतली तुम्ही?
या ठिकाणी प्रति संतोष देशमुख प्रकरण लातूरमध्ये घडलं आहे. एका उदगीरच्या रहीम पटेल, मेहराज पटेल या व्यक्तीने मातंग समाजाचा आमचा तानाजी सोनकांबळे या व्यक्तीस
फ्रॅक्चर झाल्यावर उचलू देत नाही, मार लागले. तेच कुणा मारले ती सांग. आणि मारलं किती लांब राहू.
किती बी लांब राहू दे, ते पैसे आहेत, ते पैसे मापल्याला येणार कागद.
फक्त जेवण आणि दारू एवढ्याच गोष्टीवर काम करून घेण्याचं अमानुष्य असं कृत्य या व्यक्तीनं केलेलं आहे.
पैसे पैसे
आणि तो व्यक्ती घरच्या काही उपजीविका किंवा त्याच्या आणखी जरूरत म्हणजे घरच्या काही गोष्टी असतात त्यासाठी जो पैसा लागतो त्यासाठी जो पैसा त्या व्यक्तीकडे मागत असते वेळेस त्यांनी ते पैसे न देता त्याला फक्त आणि फक्त जेवण आणि दारू यावर काम करून घेतलं. नंतर तो व्यक्ती काम करण्यास, आमचा तानाजी हा काम करण्यास त्याला नकार दिला, तर त्या नकार दिल्या कारणास्तव त्याच्या घरी जाऊन त्याच्या आईला धमकी दिली की बाबा तुझा मुलगा कुठं आहे, तू आमच्याकडे कामाला कसा येत नाही, तो जर का आमच्याकडे कामाला येत नसेल तर आम्ही त्याला जिवंत सोडणार नाही.
सगळं
ह्या पद्धतीची भूमिका जर या महाराष्ट्रात एखादा व्यक्ती घरी जाऊन जर दडपशाही करून जर त्या माणसाला कामाला दडपणाखाली आणून जर काम करून घेत असेल तर इथलं प्रशासन नेमकं करतंय काय?
फ्रॅक्चर झाल्यावर उचलू देत नाही, मारणार नाही. तेच पुन्हा मारले की संपलं.
अशा घटना या महाराष्ट्रात घडतात तरी कशा? आपण पाहतो एखादं घर
आणि मारलं किती लांब राहू दे, किती बी लांब राहू दे, ते पैसे आहेत, ते पैसे मापल्याला येणार कागद.
भिवून आजपर्यंत त्या माता माऊलीने प्रशासनाला न कळवण्याचं कारण सुद्धा होतं की बाबा तुझ्या लेकराला, बाकीच्या लेकराला आम्ही सोडणार नाही, अशी सुद्धा धमकी त्या कुटुंबाला देण्यात आली होती.
पैसे पैसे
या धमकीपोटी त्यांनी कुठेही तक्रार, आमची भूमिका अशी आहे, जोपर्यंत त्या हरामखोरावर 302 आणि आत्ताचा सुधारित कायदा यानुसार गुन्हा दाखल करून ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करून घेतला जाणार
आता काय भूमिका आहे तुमची समाजाची?
सगळं.
नाही तोपर्यंत आम्ही संबंधित बॉडीला हात लावणार नाही आणि ती डेड बॉडी आम्ही ताब्यात घेणार नाही. असं जर नाही घडलं तर लातूर जिल्ह्यातील तमाम मातंग समाज हा वेगळ्या भूमिकेत आणि त्याचा उद्रेक हा प्रशासनाला दिसून येईल असा आमचा यापुढचा निर्धार असेल.